नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Jijau संस्थेच्या वतीनं निःशुल्क आषाढी वारी सोहळा, दोनशे एकवीस भाविकांचा पंढरपूर जेजुरी यात्रेसाठी डहाणूहून उत्साही प्रस्थान. जिजाऊ या शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आषाढी वारी सोहळा दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आलेलं असून डहाणू शहरातून दोनशे एकवीस वारकऱ्यांनी पंढरपूर आणि जेजुरी दर्शनासाठी शनिवारी पाच जुलै रोजी पहाटे सहा वाजता आनंदात प्रस्थान केलं. ही वारी पूर्णतः निःशुल्क असून वारकऱ्यांना पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरासह जेजुरीतील श्री खंडोबा मंदिराचे दर्शन घेण्याची संधी देण्यात आली. यात्रेसाठी विशेषतः पन्नास ते पंच्याहत्तर वर वयोगटातील ज्येष्ठ भाविकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून या वारीचं आयोजन साकारलं गेलं असून यामध्ये सामाजिक बांधिलकी जपण्याबरोबरच वडीलधाऱ्या नागरिकांप्रती आदरभाव व्यक्त करण्यात आला आहे. यात्रेच्या दरम्यान आरोग्यदायी प्रवास सुनिश्चित करण्यासाठी डॉक्टरांच्या उपस्थितीसह ॲम्ब्युलन्सची विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच प्रत्येक बसमध्ये स्वयंसेवकांची टीम तैनात करून भाविकांच्या सोयीसुविधांचा विशेष विचार करण्यात आला आहे. वारीतील सर्व भाविक सोमवार दिनांक सात जुलै रोजी परतीचा प्रवास करणार असून ही यात्रा सुरक्षित आणि समाधानी पार पाडावी यासाठी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून आवश्यक नियोजन पूर्णत्वास नेलं आहे. वारीच्या व्यवस्थेसंबंधी अधिक माहितीसाठी श्री कल्पेश भावर, मो मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी दहा शून्य शून्य दहा शून्य एक यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं. जिजाऊ संस्थेची ही वारी फक्त धार्मिक श्रद्धा नाही, तर समाजातील ज्येष्ठ नागरिकांप्रती, घटकांप्रती आदर व्यक्त करणारा एक सशक्त उपक्रम ठरतो आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.